आता तुम्हाला एका गोष्टीविषयी मी सांगणार आहे की तुम्ही लिहिलेलं आहे की घरी बोलवलं तर आत्ता कोणीही जेवायला येत नाहीत, स्त्री किंवा पुरुष असा शब्द मी वापरीन या ठिकाणी, कुठलेही इतर शब्द मी वापरणार नाही कारण मला ते आवडत नाही. तर एक लक्षात घ्या की जे जेवायला बोलवल्यावरती जेवायला येत नाहीत म्हणजे एकतर ते खूप बिझी आहेत, दुसरी गोष्ट नाही त्यांची इच्छा जेवायला यायची, तर तुम्ही त्यांना जेवायला बोलवणार, मग त्यांनी नुसतं ताटाला नमस्कार करणार, एक घास खाणार, मग तुम्ही दिलेली दक्षिणा मात्र ते घेणार आणि ते जाणार. बरोबर, हे असंच आहे. अगदी सुरुवाती सुरुवातीला <clears throat> तुम्हाला एक सांगते, सुरुवातीला मी पहिली तीन वर्ष खूप चांगल्या पद्धतीने घरी बोलवून असं मी श्राद्ध घालत होते माझ्या सासऱ्यांचं. आणि मग त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की त्यांनाही वेळ नसतो, येणाऱ्यांना वेळ नसतो, आमच्या घरात बसणार, आणि हे पुरुषांनीच करायचं म्हणे, मग पुरुषांनाही वेळ नसतो त्यावेळेला, मग काय करायचं? मग तेच हळूहळू नुसतं दूध केळ्यावरचं श्राद्ध, चटावरचं श्राद्ध, असं बरंच काय काय असतं ते. मग ते शॉर्ट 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 करत आले मी. मग त्याच्यानंतर त्या गुरुजींनाही घरी यायला वेळ मिळायचा नाही, नसायचाच, कारण गुरुजी आणि आमच्या घरातले पुरुष यांची वेळ जमायची नाही. मग अशा वेळेला काय करायचं, ज्या ठिकाणी गुरुजी राहतात त्यांच्या घरी जायचं आणि दुधाची पिशवी आणि केळी एक सहा किंवा डझन देऊन यायची. मग एक आम्ही गेले होते त्या दिव त्या वर्षी त्यांच्या मिसेस म्हणल्या, अहो आमच्याकडे ऑलरेडी इतकं दूध येतं आहे दूध येतं आहे, त्याचं काय करावं कळत नाही, आणि केळी तर एवढी आहेत, तर याच्याऐवजी त्या दुधाचे आणि केळ्याचे जे काही पैसे असतील तेच तुम्ही देत जा, म्हणजे मग आम्हाला ते उपयोगी पडतील. म्हणजे थोडक्यात दूध केळं हाही ऑप्शन त्यातला कमी झाला. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगते की मग एकदा गुरुजींना मी म्हटलं की गुरुजी दूध केळं घ्यायला घरी येता का, का मी तुमच्या घरी येऊ? नको नको वहिनी, तुम्ही असं करा जीपेच करा. आ हो जीपेच करा, तुम्हाला काय करायचेत ना तेवढे जीपेच करा तेवढे पैसे. हे आपलं आता आधुनिकता झालेली आहे, ही आधुनिक श्राद्ध झालेली आहेत, हे आधुनिक पक्ष झालेले आहेत. मग मी तुम्हाला विचारते की जी व्यक्ती आपल्या दारासमोर येते, हक्काने आपल्याजवळ थोडंसं काहीतरी मागते, त्या व्यक्तीला आपण काहीतरी उद्धटपणे आणि उर्मटपणे बोलतो, आणि ज्या व्यक्तींना घरी येऊन तो सन्मान घ्यायचा वेळ नसतो त्यांच्यासाठी आपला जीव तुटतो आणि आपण म्हणतो नाही केलं तर काहीतरी होईल, काहीतरी होईल. काही होत नसतं हो. तुमची मानसिक दुर्बलता आहे आणि ती बदलायला पाहिजे तुम्ही. ही मानसिक दुर्बलता तुम्ही बदलली नाही तर तुमच्या पिढीनं काय कॅरी करायची, अशी तुमची मानसिक दुर्बलता कॅरी करायची. अहो पूर्वी एकाने कोणीतरी लिहिलं होतं मला, <clears throat> तर ही दुर्बलता बदला.
बदला बरं का. आणि फक्त हे पंधरा दिवसच नव्हे तर इतर वेळेलाही जी व्यक्ती तुमच्यासमोर हात समोर पुढे करते त्या व्यक्तीच्या हातावरती काही ना काहीतरी द्यायचं हे तुमच्या डोक्यामध्ये ठेवा. वाटेल तसं बोलू नका. अगदी साधी गोष्ट आहे, तुम्ही एखादी भाजीवाली असते तिला आपण दर पाडून मागतो, तीही आपल्याला बोलते, आपणही तिला बोलतो, हेही चूक आहे. आपण म्हणावं ना तिला, तुला जे परवडतंय दे. तुम्हाला सांगते, तू जी जे पैसे मा तिनं सांगितलेले असतात त्यापेक्षा ती कमीच घेते. हा माझा अनुभव आहे. तर मी माझे अनुभव सांगत असते, माझे विचार मी या ठिकाणी सांगत असते, तुम्ही तुमचे अनुभव तुमचे विचार या ठिकाणी व्यक्त करू शकता. आणि एक गोष्ट मला तुम्हाला महत्त्वाची सांगायची होती की पुढ आपल्या पुढच्या पिढीनं हे सगळं अवलंबावं, त्यांनी विचारात बदल करावं. हे जे तुम्ही लिहिलंय तर त्यांनी नाही विचार करायचे, आपण विचार बदलायला पाहिजेत. आपण आता जुनी खोडं होणार आहोत, आमचं आता साठी प्लस जर झाले आम्ही, तर आम्ही आता जुनी खोडं होणार आहोत. आमचे विचार, आमचे संस्कार किंवा आमच्या ह्या आमच्या पूर्वीच्या प्रथा आम्ही जर का पुढच्या पिढीला लादायला लागलो तर ते काहीही करू शकणार नाहीत. उलट त्यांना आपण सुद्धा नकोसे होऊ. प्रथा आणि रूढी परंपराच नव्हे तर आपण सुद्धा नकोसे होऊ. तर रूढी परंपरा ह्याही त्यांना करण्यासारख्या सोप्या असाव्यात. त्यांना प्रेम वाटलं पाहिजे त्या रूढी परंपरांविषयी. त्यांना आपल्याच विषयी प्रेम वाटलं नाही तर आपल्या पूर्वजांविषयी त्यांना कसं प्रेम वाटणार पुढच्या पिढीला? साधी गोष्ट आहे. आज साधं लक्षात जर घ्या तुम्ही प्रत्येकाने, आपल्या आईवडिलांचं आपल्याला नाव माहिती आहे, आपल्या आजी आजोबांची नावं माहिती आहेत का पूर्ण अख्खी? विचार करा. आपण आपल्या आजी आजोबांना सुद्धा पूर्ण नावाने ओळखत नाही, तर कुठल्या इतर पूर्वजांच्या विषयी आपण विचार करायला लागलोय? तर आपण प्रेमाने एवढंच म्हटलं पाहिजे की जे ते पूर्वज आपले आहेत त्यांना माझा नमस्कार, आणि त्यां त्यांचे आत्मे किंवा त्यांचा जीव आपण तीनशे पासष्ट दिवस बघायला शिकलं पाहिजे, फक्त आत्ताच नव्हे. आणि एक कोणीतरी मला लिहिलं की आम्ही इतर जणींना सवाशीण घालतो तसं आम्ही इतरांना पण घालतो. मला हे शब्दच आवडत नाही, शब्दच आवडत नाही. स्त्रीला स्त्री म्हणून सन्मान द्या, तिला असं शब्द लावू नका. पुरुषाला लावता का तुम्ही शब्द? नाही ना. मग स्त्रीलाही हे शब्द लावायचे बंद करा. आणि तुम्ही मला लिहिलेलं आहे की मॅडम हे असे विचार पुढच्या पिढीने बदल बदल घडवायला पाहिजेत. नाही, बदल आपण घडवूया, म्हणजे पुढची पिढी ती कॅरी करेल. आता अगदी साधी गोष्ट आहे. आता तुम्ही हा विचार करता की आम्ही आमच्या म्हणजे एक साधी गोष्ट तुम्हाला सांगते की तुम्हाला असं वाटत असतं की आम्ही जर का हे केलं नाही तर असं घडेल, तसं घडेल. आता देवाचे इतरही भरपूर कार्यक्रम असतात, ते केले नाही तर असं होईल तसं होईल. ही तुमची मानसिक दुर्बलता आहे, ह्या तुमच्या भावना आहेत.
आणि भावना आणि प्रत्यक्ष याच्यामध्ये खूप बदल आहे आणि आपल्यासुद्धा भावना क्षणोक्षणी बदलत असतात, वयानुसार बदलत असतात, परिस्थितीनुसार बदलत असतात, देशानुसार बदलत असतात, काळानुसार बदलत असतात. देश तसा वेश आहे, साधी लक गोष्ट लक्षात घ्या. आपण इथे एखाद्या देवाचं खूप जास्त करत असतो आणि आपण दुसऱ्या गावात गेलो तर त्या ठिकाणी तो देवाचं देऊळच नसतं. परदेशात गेला तर कुठलेच देव सापडत नाहीत. दोन दोन तीन तीन तास प्रवास केल्यावर त्यांना एक देऊळ सापडतंय. तर मग म्हणजे याचा अर्थ माणसात देव बघायला शिका, माणसात देव बघायला शिका. तुमच्या मनात देव असतीलच, तर ते सर्व माणसात बघायला शिका. कारण की मनात जेव्हा तुम्ही देव बघता तेव्हा तुम्ही ती सकारात्मकता असते, तो आपल्याला आधार असतो, तो आपला विश्वास असतो की तो माझ्या पाठीशी कायम आहे. हाच विश्वास कायम ठेवा. बाकीचं जे काही आहे ना ते मानवनिर्मित आहे सगळंच. मी नावं काहीच घेत नाही कुठल्या गोष्टींची. सगळंच आपण मानवनिर्मित केलेलं आहे. हे तू, हे तू, हे तू, हे ह्या, तो तो हा, तो हा, हे सगळं आपण मानवनिर्मित आहे. वरनं काहीच आलेलं नाही आहे. तर आपण ज्या काही मानवनिर्मित आहेत ह्या गोष्टी आपण बदलूसुद्धा शकतो आणि त्या बदलल्या म्हणून घाबरू नका, तुमचं काहीच वाईट होणार नाही, लक्षात ठेवा. मानवनिर्मित गोष्टी जर का तुम्ही काही बदलल्या तर तु आणि त्या तुम्ही बदलूही शकता. माझ्या सासूबाई जे करत होत्या तेच मी सगळं मी करत नाही करत नाही. मला जे आवडतं ते मी सगळं करते आणि माझ्या सुनेनं मी जे करते ते सगळं करावं अशी माझी अपेक्षा नाही. तिला जे आवडतं ते तिनं करा, तिला जे आवडतं, जसं आवडतं ते तसं करा. मला आवडतं ते मी करते, माझ्या सासूबाईंना आवडतं तसं त्या केलं. म्हणजे कुलाचार वगैरे सुद्धा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीसुद्धा ह्याच्यातही आपण बदल घडवले पाहिजेत. मग आयुष्यात संकट प्रत्येकाला येत असतात, प्रॉब्लेम्स प्रत्येकाला येत असतात, प्रत्येकजण जातं तिथे आणि जाऊन बघून येतो आणि त्यावेळेला असं निघतं तिथं की हे निघालं, ते निघालं, ते निघालं, हे निघालं. मग ही सगळी मानसिक दुर्बलताच ना तुमची, हो ना, मानसिक दुर्बलताच आहे ही सगळी. तर मग लक्षात ठेवा, ह्या भावना तुमच्या आहेत, त्या लादू नका दुसऱ्यांच्यावरती. जसं आवडतंय तसं करा, प्रेमाने करा आणि जी गोष्ट तुम्ही करता ती तुमच्या आनंदासाठी करता. तुम्हाला आनंद मिळाला की त्यात सुख मिळालं, बरोबर आहे ना? तर मग ते हे सगळं तुम्ही तुमच्या आनंदासाठी करत असाल तर तुमचा आनंद तुम्ही दुसऱ्यांवरती लादू पण नका. तुम्ही जर का दुसऱ्यांवरती, पुढच्या पिढीवरती या गोष्टी लादायला गेलात की मग तुम्ही अप्रिय होऊन बसता. बघा तुम्हाला माझे विचार कसे वाटतायत आणि आवडले तर घ्या, नाही पटले सोडून द्या, माझं काही म्हणणं नाही. पण माझा आनंद मी माझ्या या चॅनलवरनं व्यक्त करत असते, शेअर करत असते, कारण तो माझा आनंद आहे.